जय भीम जय शिवराय आज आपण इंदापूर तहसील कार्यालय पुढे इंदापूरची पी आय जातीवादी पी आय आणि हप्ताखोर पी आ, पी म्हणून ख्याती ज्यांची तालुक्यात पसरत आहे असे श्री श्रीकांत कोकणे साहेब त्यांच्या विरोधात हे आंदोलन चालू आहे खरतरी पी आय आल्यापासून अवैध धंद्याचा सोसवाट चाललेला आहे परत गोरगरिबांना न्याय मिळत नाही तिथं गोरगरिबांची दखल घेतली जात नाही साधं पोच दिली जात नाही गोड बोलून त्यांच्यावरच एखादी अॅट्रॉसिटी केस के असेल तर ते अट्रॉसिटी माग कस घेता येईल त्या दृष्टीने प्रयत्न केले जातात आणि त्या अॅट्रॉसिटी करणाऱ्याच्यावरच क्रॉस कम्प्लीट केले जातात त्यामुळं सर्वसामान्य मागासवर्गीयांना न्याय मिळत नाही मग हे सदरक्षणाय घोष वाक्याचा पूर्ण उल्लंघन करून रक्षकच जर पक्षक होत असतील तर जनतेने न्याय मागायचा कुठं म्हणून अशा या जातीवादी जातीवादी प्रवृत्तीच्या अधिकाऱ्यावर शासनाने योग्य कारवाई करणं अत्यंत गरजेचं आहे सर्वसामान्यांच्या कामासाठी कार्यकर्ते पत्रकार हे लोकांना न्याय मिळावं म्हणून पोलीस स्टेशनला जात असतात शासकीय दरबारी जात असतात त्यांचं कामच आहे आपण पगार घेतोय म्हणजे लोकांची कामं पार पाडणं परंतु त्यांना अन्यायाविरुद्ध बोलणारी त्यांच्या खाद्यात अडथळा निर्माण करणारी लोक आले तर त्यांचं पित्त उसा आणि वर गरीब जनतेला पत्रकारांना चिरडण्याचं काम हे जातीवादी प्रवृत्ती करत असतात म्हणून संविधानाच्या माध्यमातून कार्य करायचं असेल तर त्यांनी संविधानाच्या माध्यमातून कायद्याने का, काम करावं अन्य आवाज उठवणार उठवणाऱ्या विरुद्ध विरु, विरु, कारवाई करू नये जे हप्तेखोर जे धन्यत दन, धंदेवाले आहेत ते त्याच्यावर कारवाई करणं अत्यंत गरजेचं आहे परंतु त्यांना पाठीशी घातलं जातं त्यांच्याशी भागीदारी केली जाते आता बऱ्याच जणांनी सांगितलं पत्र साथीदारांनी मग याची चौकशी तर एस पी साहेबांनी पोलीस महासंचालक वरिष्ठ ग्रह विभागाने करणं गरजेचं आहे कारण हे अधिकारी म्हणत असतील की मी अमुकचा नातेवाईक आहे मला अमुकचा सपोर्ट आहे मग त्यांना जर एवढाच माज असेल तर त्यांनी खाकीवरती उतरावं खाकीवरती काढून आमच्या सामाजिक चळवळीत कार्य करावं म्हणजे त्यांना कळल मी कुणाच्या बापाला भेट नाही किंवा मी कुणाला घाबरत नाही ह्यांना कळल त्यांनी खाकीवरती उतरून कधी बी कार्यकर्त्यांच्या नादी लागावं त्यांना खुलं आव्हान आहे म्हणून त्याला जर कायद्याचं राज्य आहे कायद्याच्या राज्यात कायद्यांनीच राज्या, वागावं शासनाचा पगार घेतात जनतेचा पगार आहे तुम्हाला तुम्ही नोकर आहात नोकर आहेत नोकरांनी नोकऱ्याच्या नोकरा नोकरा दृष्टीने वागावं बरेच पोलीस स्टेशनला चांगले अधिकारी आहेत कर्मचारी आहेत परंतु काय थोडी बदमाश असते ती त्याच्यामुळं पोलीस स्टेशन असो किंवा इतर खाते असते ती भ्रष्टाचारी ते बदनाम होते ती म्हणून शासनाला माझं सांगणं आहे की अशा बदमाशगिरी करणाऱ्या अधिकाऱ्यांना तातडीने निलंबित करून त्याला घरची जागा दाखवावी आणि त्याला काय राजकारण करायचंय समाजकारण करायचं किंवा राजकारण करायचं त्यांनी खुशाल करून द्या त्यांना तोडीला तोड द्यायला आम्ही सगळे आंबे शिवशाहू फुले आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते तयार आहोत त्याला कधीच आम्ही मागे आठलो नाही आम्ही तीस पस्तीस वर्षापासून संघर्ष करत आलोय संघर्ष हे आमच्या रक्तातच आहे हे असले बडवेगिरी करणाऱ्यांना आम्ही कधीच भीक घालत नाही म्हणून शासनाला आमची विनंती आहे तुम्ही शासनाची जनतेचे सेवक आहेत जनतेचे सेवकांनी जनतेचे प्रमाणेच वागावे ते काय कुठे दोन नंबरचे धंदे नाहीत तुम्हाला जर पैसे कमी पडत असतील पगारातले तर आम्ही आता सांगितलं वेग माग आंदोलन करू आणि तुम्हाला दोन दोन तीन तीन, तीन रुपये असं गोळा करून आणून देऊ तेवढ्या जर ना, ना भागत असेल तर मंत्र्यांच्या जा दारात जाऊन बसू आणि यांना हप्ता गोळा करून देऊ आज म्हणून या अधिकाऱ्याची भरणीमामांना एक तालुक्याचे लोकप्रतिनिधी म्हणून सांगणार आहे भरणीमा तुम्ही या तालुक्याचे लोकप्रतिनिधी आहात आजी दादा पालकमंत्री आहेत तर असल्या अधिकाऱ्या जे जे अधिकारी उर्मट आहेत जे जे जातीवादी प्रवृत्ती जे भ्रष्टाचार आहेत अवैध पाठीशी ती अन्य अत्याचार करण्याला पाठीशी ती अशा लोकांची उचल मागणी करून त्यांना तत्काळ निलंबित करा नाही तर वेळ प्रसंगी विविध प्रकारचे आंदोलन केले जातील आणि वेळ प्रसंगी भरणीमावाच्या घरापुढून सुद्धा न्याय मागण्यासाठी या अधिकाऱ्यावर नाल्या काही करण्यासाठी आम्ही आंदोलन करू बसू तिथं आणि त्याही पुढे अजितदादांच्या बंगल्यासमोर सुद्धा बसू म्हणून त्या अधिकाऱ्यांनी हे थोताडगिरी बंद करावे आणि मामानी भरणे मामानी आणि आजादानी यात लक्ष घालावं पोलीस अधिकारी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी यात लक्ष घालावं आणि असल्याला पेटात नाथा घालून हिथून हाकलं लावावं एवढीच मी मागणी करतो आणि माझे दोन शब्द दो संपवतो जय भीम जय शिवराय जय क्रांती